जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बावनबीर या ठिकाणी काल एक व्हिडिओ समाजमाध्यमावरती फिरत होता, ज्यामध्ये काही मुलांना वृत्तपत्रावरती खिचडी वाटप केल्याचे आणि एक कुत्रा त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे आपल्याला. या व्हिडिओची जी पुष्टी आहे ती बावनबीर येथील असल्याचे सांगण्यात येत होते. त्यानुसार आम्ही आज आपले जे केंद्रप्रमुख आहे एकलारा बानोदा या सर्कलचे, त्या केंद्र समन्वयकांना आपण त्या ठिकाणी चौकशीसाठी पाठवले होते. त्यांचा अहवाल प्राप्त आहे. तेथे त्यांनी त्या मुख्याध्यापकांशी चौकशी केली असता मुख्याध्यापकाने तो व्हिडिओ बावनबीर येथील असल्याचं कबूल केले आहे आणि सकृतदर्शनी त्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी दिसत आहेत त्या खऱ्या असल्याचे जाणवते. त्यामुळे त्यांनी कर्तव्यामध्ये निष्काळजीपणा व कर्तव्यात कसूर केली आहे असं आपल्याला दिसून येते. त्यामुळे त्यांच्यावर आपण तुर्तास निलंबनाची कार्यवाही केलेली आहे.